राज्य निवडणूक आयोगाने सोमवारी पत्रकार परिषद घेऊन Mumbai सह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आणि याच पार्श्वभूमीवर आता मनसे प्रमुख Raj Thackeray आणि ठाकरे सेनेचे प्रमुख Uddhav Thackeray हे दोघे काय करणार, ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा कधी होणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या. असं असताना याबाबत Shiv Sena ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी आज मोठं वक्तव्य केलंय. युतीची घोषणा कधी होणार, राऊतांनी तो मुहूर्त आज पत्रकार परिषदेत सांगितला. दरम्यान याच पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना देखील वेग आलाय, कारण आता Anil Parab आणि Sanjay Raut Raj ठाकरेंची भेट घेण्यासाठी शिवतीर्थावर दाखल झाले. याच घडामोडींचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. राज्यात Mumbai, ठाणे, पुणे, नाशिकसह एकूण एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात आचारसंहिता लागू झाली आहे आणि प्रचाराला वेग येणार आहे. दरम्यान आता सर्वांच्याच नजरा एकाच गोष्टीकडे लागल्या आहेत आणि ते म्हणजे ठाकरे बंधूंची युती. याच पार्श्वभूमीवर आज राऊतांनी पत्रकार परिषदेत मोठं विधान केलंय. राऊतांनी आज पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे Mumbai, ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, पुणे आणि नाशिक या प्रमुख महापालिकांमध्ये आधीपासूनच एकत्र निवडणूक लढतात आणि इतर ठिकाणी स्थानिक नेते निर्णय घेतील, परंतु या युतीची अधिकृत घोषणा कधी होईल याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत. बरं, दुसरीकडे काँग्रेसने Mumbai महापालिका निवडणुकीसाठी स्वबळाचा नारा दिलाय, त्यावरही आज राऊतांनी भाष्य केलंय. ते म्हणाले, काँग्रेस या क्षणी आमच्या सोबत आहे असं मला दिसत नाहीये. बिहारच्या निकालानंतर त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. त्यांनी आमच्या सोबत Mumbai च्या लढाईत असायला हवं होतं, ही आमची भूमिका आहे. त्या आम्ही त्यांच्या वरिष्ठांशी देखील बोललो आहोत, पण त्यांनी ती बाब नेहमीप्रमाणे स्थानिक पातळीवर सोडलेली आहे. स्थानिक पातळीवरील नेत्यांना आमचं आव्हान कायम असेल की तुम्ही वेगळी चूल मांडून भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशा प्रकारच्या भूमिका Mumbai च्या लढाईत घेऊ नये. लोक हे विसरणार नाही. भविष्यात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका देखील आहेत, हे लक्षात घ्या, असं म्हणत Sanjay Raut यांनी थेट काँग्रेसवर निशाणा साधलाय. दरम्यान पुढे राऊत असंही म्हणालेत की ही लढाई एकोणतीस महापालिकांपेक्षा Mumbai ची आहे. मराठी माणसाची अस्मिता आणि Mumbai वाचवण्यासाठीची लढाई आहे. प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे की लढाई प्रत्येकाची असायला हवी आणि असं म्हणत Mumbai महापालिका ठाकरेंची किती महत्वाची आहे हे त्यांनी दाखवून दिलंय. कारण गेल्या कित्येक वर्षांपासून Mumbai महापालिकेवर ठाकरेंच्याच शिवसेनेची सत्ता आहे, त्यामुळे ती टिकवून ठेवणं सध्या ठाकरेंसाठी अत्यंत महत्वाचं आहे. दरम्यान पुढे राऊतांनी युतीच्या अधिकृत घोषणेबाबत सांगितलं की येत्या आठवड्यात किंवा दोन चार दिवसात युतीची घोषणा होईल. प्रक्रिया सुरू आहे आणि दोन पक्षप्रमुख एकत्र येतात तेव्हा घोषणा होईलच. विशेष म्हणजे आजच Sanjay Raut राज ठाकरेंची भेट घेणार असल्याचं म्हणाले होते. पुढे पत्रकार परिषद संपताच Anil Parab आणि Sanjay Raut राज ठाकरेंची भेट घेण्यासाठी शिवतीर्थवर दाखल झाले. त्यामुळे त्यांच्यात झालेली आजची भेट युतीला अंतिम रूप देणारी ठरू शकते. जसं की आपल्याला माहिती आहे, पाच जुलैला दोन ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आले होते आणि त्यानंतर युतीच्या घडामोडी घडण्यास सुरुवात झाली. मग अगदी सण उत्सव असो, कौटुंबिक कार्यक्रम असो, दोन्ही ठाकरे बंधू आपल्याला एकत्र दिसले. परंतु युती संदर्भात जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल अशी घोषणा सर्वात पहिले उद्धव ठाकरेंनी केली होती. त्यानंतर जागा वाटपाच्या चर्चांसाठी देखील दोन पक्ष एकत्र आल्याचं आपण पाहिलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी शिवसेनेच्या वतीने वरुण सरदेसाई आणि Anil Parab आणि राज ठाकरेंनी मनसेच्या वतीने बाळा नांदगावकर आणि अनिल सरदेसाई या त्यांच्या जवळच्या नेत्यांकडे जागा वाटपाच्या चर्चांची जबाबदारी दिली होती. दरम्यान अनेक गुप्त बैठकाही पार पडल्या, परंतु तरीही योग्य वेळ आल्यावरच युतीची घोषणा होईल असं या नेत्यांकडून सांगण्यात आलं होतं. अखेर राज्यात काल महापालिकांच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर आज पुन्हा एकदा Anil Parab आणि Sanjay Raut राज ठाकरेंशी चर्चा करण्यासाठी त्यांना भेटले. त्यांच्यात आजच्या बैठकीत युतीची घोषणा कधी करायची आणि करत असताना कशा स्वरूपाचा कार्यक्रम असावा अशी चर्चा होण्याची शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्यासाठीची तारीख तेवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत असल्यामुळे युतीची घोषणा लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. त्यामुळे राऊत, परब आणि Raj Thackeray यांच्या आजच्या भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. दरम्यान Sanjay Raut आणि Anil Parab यांनी Raj Thackeray यांची पंचेचाळीस मिनिटं भेट घेतल्यानंतर आमदार Anil Parab यांनी युतीबाबत सूचक प्रतिक्रिया दिली आहे. Anil Parab म्हणाले आहेत, युतीची अधिकृत घोषणा कधी करायची याचा निर्णय दोन्हीही पक्षाचे नेते घेतील. ती तारीख आपल्याला लवकरच कळवली जाईल. सर्व गोष्टी चर्चेत आहेत. चर्चेअंती जेव्हा शेवटचा निर्णय होईल तेव्हा पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला कळवलं जाईल अशी प्रतिक्रिया Anil Parab यांनी दिली आहे. त्यामुळे परब यांनी युतीवर शिक्कामोर्तब झाल्याचे संकेत दिलेत, पण काँग्रेसच्या भूमिकेबाबत मात्र स्पष्ट भाष्य टाळलंय. त्यामुळे युतीचा सस्पेन्स तेवढा अजूनही कायम असल्यामुळे पुढचे काही दिवस खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला काय वाटतं, ही युती यशस्वी होईल का, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.